पाच पाच मिनिटांचा सामना. दोन्ही संघ अरे जबरदस्त खेळाडू, फुटवर्कचा अतिशय उत्तम प्रयत्न करतोय तो. कुठला खेळाडू कुठला इकडचा? लांजाचा खेळाडू लांजा आणि
अतिशय चपळ असा हा खेळाडू लांजा संघाचा आपल्या संघासाठी प्रयत्न करताना तो आपल्या मैदानात रिकाम्या हाती परत.
एम्प्टी रेड. गुणसंख्या आहे शून्य शून्य.
तर प्रथमेश यानंतर कोट या संघाचा खेळाडू काय करेल असं तुम्हाला वाटतंय? हा, अजून कोणत्याही संघाने
मला वाटतं दोन्ही संघ दोन्ही खेळाडू संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत.
नक्कीच प्रथमेश, परंतु अजून एकाही संघाने आपल्या संघाचं खातं उघडलेलं नाहीये.
एम्प्टी रेड मला वाटतं आपले चायनीजचे उद्योजक
वीस नंबरची जर्सी परिधान केलेला लांजा संघाचा हा खेळाडू
आणि पॉइंटचा प्रयत्न आणि पॉइंट घेतलेला आहे.
एक पॉईंट काढण्याचा हा दावा.
लांजाने पॉइंट घेतलेला आहे. एक point Lanja, one point to Lanja. गुणसंख्या आहे एक शून्य.
अरे कोट संघाचा इलेव्हन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपले पाय उंच असे उडवण्याचा प्रयत्न करताना डाव्या साईडला आता मध्य रेषेवरती खेळताना आपल्या मैदानात परत.
Bonus plus one.
एक नंबर हा लांजा संघाचा खेळाडू.
बोनसला bonus plus one, bonus plus one.
Madam आली. मॅडम म्हणते काय गं?
लक्ष द्यायची गरज नाही.
अरे
Both out, both out, एक एक पॉईंट, एक एक पॉईंट.
मॅडमला काय सांगता? काय बोलते?
कोट संघाचा हा खेळाडू उजव्या बाजूला खेळताना आपल्या संघासाठी प्रयत्न करताना
मला वाटतं गलगलेची आठवण या ठिकाणी प्रेक्षकांनी केलेली आहे.
नक्कीच नक्कीच प्रथमेश,
गलगले बघूया कशा प्रकारे खेळ करतात. प्रेक्षक अतिशय आनंदित आहे दोन्ही संघाचा खेळ बघून. मला वाटतं उत्तम खेळ चाललेला आहे. हा खेळाडू, या खेळाडूचं नाव समजलं जात कळेल. अरे वा,
परंतु हा खेळाडू
टॅकल झालेला आहे. सिंगल पॉइंट कोट. कोटची गुणसंख्या झाली लांजा दोन.
अरे अतिशय असा खेळाडू कोट संघाचा मग खेळण्याचा प्रयत्न करताना आता उजव्या बाजूला गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु हा खेळाडू अयशस्वी.
टॅकल पॉइंट झालाय तो लांजा संघाला. गुणसंख्या होते कोट चार, लांजा तीन. Time out Lanja, T one Lanja, time out. कुठे कोट चार लांजा तीन, कोट चार लांजा तीन.
कोट संघाकडे एक गुणाची लीड आहे या ठिकाणी. तर आता सामना पुन्हा एकदा सुरू होण्यात येतो.
सूरज सूरज गुरव जरा बिस्तरीची व्यवस्था करायची आहे. सूरज गुरव
एक नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न करताना अतिशय चपळ असा हा खेळाडू एक खेळाडू टिपल्याचा दावा, परंतु त्याचा डावा दावा हा अयशस्वी.
एक एक बिस्तरीची व्यवस्था सूरज गुरवनी करायची आहे.
अरे दोन नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न करताना पाहूयात तो खेळाडू आपल्या संघासाठी
गुणसंख्या आहे चार तीन. पुढील मॅच संघर्ष पावस विरुद्ध गणेश कृपा चांदोर. मला वाटतं जे लाल जॅकेट मधले जे प्रेक्षक आहेत अतिशय उत्साही प्रमाणे आपले इथं अतिशय जबरदस्त पॉइंटचा प्रयत्न.
या कोट संघाच्या या खेळाडूचा चढाई या ठिकाणी केलेली आहे. पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतोय का, परंतु तू रिकाम्या हाताने परत
डुअल आहे डुअल आहे भावा, आता पॉइंट घ्यावाच लागणार आहे. सुयश भावा बघूया काय करतो.
हो एक
लांजाचा खेळाडू, लांजाची गुणसंख्या आहे तीन. सुयश भावाला पॉइंट घ्यावाच लागणार आहे. बोनस आले बघूया आणि बघूया. Point to one Kot,
त्या ठिकाणी अतिशय उत्तम असा या प्रयत्न होता या लांजा संघाच्या खेळाडूचा, परंतु त्याचा प्रयत्न हा अयशस्वी ठरलेला आहे.
point to Kot.
त्यानंतर कोट संघाचा हा खेळाडू पुन्हा एकदा चढाई करताना उजव्या कोपऱ्यापासून डाव्या कोपऱ्यामध्ये
गुणसंख्या झाली आहे
अतिशय मध्यस्थानी त्याला टिपण्याचा प्रयत्न.
point two point two Lanja. गुणसंख्या आहे कोट पाच लांजा चार. राहुल जबरदस्त मॅच, घासून मॅच जिंकता.
हा
बघूया काय होते.
लय भारी प्रथम आहे आतापर्यंत सामना. वीस नंबरचा जर्सी प्रदान केलेला हा विद्यादीप हल हल
फर्स्ट पहिला समाप्त. गुणसंख्या आहे पाच.
फोर पाच.
कोट पाच लांजा चार. एक गुणाची आघाडी कोटकडे.
यानंतरचा दुसरा यानंतरचा दुसरा फेरीतील होणारा सामना गणेश कृपा चांदोर विरुद्ध संघर्ष पावस.
आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये दोन
मला वाटतं राहुल अतिशय उत्कृष्ट चाललेला सामना.
नक्कीच प्रथमेश आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये दोन्ही संघांनी आपली अतिशय उत्तम अशी खेळाडू शैली दाखवलेली आहे. पुढील मॅच
मला वाटतं कोट संघाचं पाहिलं थोडस जड वाटतंय. अतिशय उत्तम असे खेळाडू कोर्टकडे आहे, पण पाच पाच कोट लांजा चार, कोट पाच लांजा चार, कोर्टकडे एक गुणाची आघाडी आहे. मला वाटतं लांजाचा संघ लांबून आलेला संघ आहे, त्यांना सुद्धा एक उत्तम खेळ ते या ठिकाणी करत आहेत. एका एकशे साठ सेंटीमीटर एकशे बासष्ट सेंटीमीटर उंची असलेली सगळी मुलं. बघूया कशा प्रकारे कालभैरवचा संघ, कालभैरवचा आशीर्वाद घेऊन आलेला लांजाचा संघ.
त्याच्या डोळ्यात अंगार दिसतोय त्या खेळाडूच्या, परंतु तो प्रयत्न.
कुणाच्या सुंदर सुंदर प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत. सर्व प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे वा, छोटा पॅकेट बडा धमाका.
आणि मला वाटतं डिफेन्सिव्ह खेळ करतायत ते थोडे लांजाचे खेळाडू.
प्रथमेश हा खेळाडू पुन्हा एकदा त्याने या मैदानात चढाई केलेली आहे. पाहूयात हा पुन्हा एकदा आपल्या संघासाठी अतिशय उत्तम अशी कामगिरी करतो का अतिशय चपळ असला.
पंच अतिशय पंच अतिशय उत्तम कामगिरी करतायत. गुणसंख्या आहे पाच चार. बघूया आता आमचे राकेश गोरे टिक मार्क करतायत. डुअल डायची काय सिच्युएशन आहे ते राकेश गोरे सांगणार आहेत. काय bonus point Lanja, third raid do or die मित्रा पाच पाच, मित्रा पाच पाच, do or die आहे, घुसावा लागणार, पॉइंट पाहिजे आहे. बोनस चालू आहे, बोनस चालू आहे, बोनस घेऊ शकतो.
कोट या संघाला पॉइंट घेतल्याशिवाय पर्याय नाही प्रथमेश. या तो करो या तो
बघूया पंच अतिशय बारीक नजर ठेवून पंचगिरी करताना बोनसचा प्रयत्न. बघूया पंच काय निर्णय देतात. राहिले बाद point two point two Lanja, point two Lanja.
Lanja Lanja संघाचा खेळाडू चढाई कोपऱ्यात,
मला वाटतं लांजाने बढती घेतली आहे. लांजा एक गुण आघाडीवर आहे.
परंतु कोट देखील त्यांच्यावरती भारी पडू शकतो प्रथमेश.
सहा पाच, लांजा सहा, कोट पाच. शेवटची तीन मिनिटं, पंच पाटील यांचा पुकार. शेवटची तीन मिनिटं.
अरे
पुन्हा कोण घातलाय? बघूया पंच किती, थांबा, पंच किती निर्णय होतात. दोन पॉईंट कोटला, कोटला दोन पॉईंट. गुणसंख्या आहे कोट सात. गुणसंख्या आहे कोट सात, लांजा सहा. कोट सात, लांजा सहा. कोट सात, लांजा सहा. लक्षात ठेवा.
प्रथमेश तर मग आतापर्यंत होत आलेल्या या सामन्यामध्ये एक गुणाची आघाडी आहे.
मला वाटतं एकदम मला वाटतं इथं घासून लढाई येईल.
नक्कीच नक्कीच प्रथमेश. आता पाहूयात तर आपण यापुढे आता लांजा या संघाकडून चढाई करताना अतिशय शांत अशा पद्धतीने आपली खेळाडू शैली दाखवताना.
आणि
अरे वा, एका गड्याने टिपला या
बोनस काय साहेब? हो काय साहेब? Bonus plus bonus full point लागला पॉईंट प्लस.
इलेव्हन नंबरचा जर्सी परिधान केलेला हा कोट संघाचा खेळाडू मागच्या रेडमध्ये याने दोन पॉईंट घेतले होते. आता पाहूयात या ठिकाणी तो आपल्या संघासाठी काय करतो.
लांजा आठ, लांजा आठ, कोट सात. लांजा आठ, कोट सात. बोनसचा प्रयत्न. बोनस कोट लाव, कोटला बोनस टाक. गुणसंख्या झाली आठ आठ.
काय काय प्रथमेश का
गुणसंख्या आठ आठ. एमटी रेड राकेश गुरु, एमटी रेड लक्ष द्या. राकेश गुरु आठ आठ.
अरे वा, पुन्हा एकदा हा खेळाडू नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू
आणि हा टाकर
गडी टिपलेला आहे लांजा या संघाने.
लांजा, लांजा पॉईंट. टाळा टाळा घेतला नऊ आठ. कोट न लांजा नऊ, कोट आठ.
एका गुणाची आघाडी या ठिकाणी.
लांजा नऊ, कोट आठ. मॅच टाय झाली तर पाच पाच रेडवर पुन्हा मॅच काढण्यात येईल. सर्वांनी नोंद घ्यायची आहे, ही मॅच टाय होऊ शकते. पाच पाच रेडवर पॉईंट काढणार. किती सेकंद रेड पंच मिनिटं किती?
अतिशय अतितटीचा हा सामना.
लांजाकडे एक गुणाची आघाडी आहे. बघूया काय होतंय.
बघूया बघूया नक्कीच प्रथमेश शेवटच्या दीड मिनिटामध्ये गेम पलटतो की नाही.
मॅच टाय झाली तर पाच पाच पॉईंट रेडवरती निकाल ठरवला जाईल. लांजाकडे एक गुणाची आघाडी आहे. शेवटची दीड मिनिटं शिल्लक आहे. बघूया काय होतंय.
या ठिकाणी लांजा संघाचा खेळाडू
लांजा संघाचा खेळाडू राहू, आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र आले त्या ठिकाणी.
नऊ आठ.
प्रथमेश गोरे, काय वाटतंय एक गुणाची?
मला वाटतं कोट संघ टप्पा येतो, पण लांजा संघ थोडा अनुभव वाटतो. कशा शेवटचे जो खेळ आहे, जो आपली जी जो खेळाडू थंड राहणार तो या ठिकाणी एम्प्टी रेड आहे प्रयत्न करणार.
हा
ही do or die, do or die, do or die. आणि हा पॉईंट झालेला आहे. कोट संघाला पॉईंट. प्रथमेश
वन पॉइंट टू कोट.
गुणसंख्या नऊ नऊ
कोट संघाकडून चढाई करताना हा खेळाडू
आणि पॉईंट पॉईंट लांजा.
अयशस्वी.
लांजा दहा, लांजा किती?
लांजा संघाचा
लांजा दहा, कोट नऊ. बघा, आम्ही गुणसंख्या सांगतो, त्यामुळे तुम्हाला खेळाचं नियोजन करता येत आहे. लांजा दहा, कोट नऊ. कोट संघाने सुद्धा रेड टाकायची आहे, पॉईंटची रेड टाकायची आहे. कोट संघाचा एम्प्टी रेड, एम्प्टी रेड. दहा नऊ. बघूया काय करतो, काय करतो बघूया. या ठिकाणी राहुल घासून मॅच.
हा नक्कीच प्रथमेश,
मला वाटतं ही मॅच राहुल टाय झाली पाहिजे. पहिली टाय मॅच आपल्याला बघायची आहे.
तुमच्या सहित या प्रेक्षकांची देखील पसंती ही
आणि शेवटच्या वेळेला खेळाडू लांजा संघ एक पॉईंट जिंकला. दहा नऊ,
अनपेक्षित असा हा आतापर्यंत झालेला सामना लांजा या पुढील मॅच.
दहा. दीड मिनिटं झिरो, एक मिनिट तीस सेकंद. मला वाटतं हा सामना कालभैरव लांजा यांनी एक पॉईंट जिंकलेला आहे.